चला, अनंत चतुर्दशीचे गणपती बाप्पा विसर्जन झाले, माझी सुद्धा कर झालेली आहे आज. आपल्याला कर म्हणजे माहिती असेल कमेंट्स करा आपण कर म्हणजे काय ती. आणि यांची सुद्धा कर चालू आहे बघा, संतोष काका आहेत, प्रशांत काका आहे, बाळू इथे जेवायला बसलेला, बाळूची कर चालू आहे बघा. आणि या साईडला आपल्याला पाहायला मिळतील ठाण्यातले नावाजलेले ढोलकीपट्टू गौरव मुरकर. गौरव मुरकर सुद्धा आज करीला आलेले आहेत बघा, कर चालू आहे. आणि कर म्हणजे काय ती आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. आणि आपल्या व्हिडिओमध्ये असणार आहे आपले संतोषदादा पेटकर. चला, आपण यांना ओळखत असाल तर जरूर आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा की आम्ही यांना सगळ्यांना ओळखतो ते. आणि यांची कर चालू आहे. काका, काय चालू आहे आज? कर म्हणजे काय?
कर म्हणजे आता सुरमई फ्राय खातोय, मटण खाते येत आहे, Solkadi आहे, रस्से
Solkadi आहे,
बघा यांची कर बघा, Solkadi सुद्धा आहे,
वडे केले, Kombdi vade आहेत,
Kombdi vade आहे.
Kombdi vade आहेत.
Kombdi vade आहे.
एवढ्या दिवसाचा उपवास सोडलाय.
आणि गौरवचा एवढ्या दिवसाचा उपवास सुटलेला आहे. ढोलकीपट्टू गौरव ठाण्यातले नावाजलेले आहेत. गौरव, करीला आज काय काय केलंस तू?
एक अविस्मरणीय क्षण आहे. माझे सगळे नातेवाईक, माझे भाऊ, माझे काका, माझा अख्खा परिवार पूर्ण करीसाठी उपस्थित आहे आणि एक अविस्मरणीय क्षण आणि एक आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी.
आनंदाचा क्षण आहे, कारण का एवढे दिवस Nonveg बंद असतं.
विल्सन बुवा कणगुटकर आहे.
आज या करी निमित्ताने सर्व एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. या साईडला ढोलकीपट्टू विल्सन सुद्धा आहेत, आपल्या नवी पेठेतले विल्सन दादा आणि आमचे संकेत मुरकर सुद्धा आहेत.
आज डोंबिवलीतून आलो.
चला, यांची कर चालू आहे. आपण सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा की आपली सुद्धा कर झालेली आहे का. आतमध्ये आपण जाऊया, पण इकडे अजून काकाला सुद्धा काहीतरी बोलायचं आहे. काका, काय सांगाल?
अरे मी इथेच वाढलो, पण एवढ्या वर्ष मी गणपती शेवटचा क्षण हा अनुभवण्यासाठी नेहमी येतो आणि एकदम छान वाटते. जेवण मस्तच छान. Thank you.
जेवण मस्त झालेलं आहे. आणि इकडे सुद्धा करीला बसले आहेत आपले भाई आहेत. इकडे सुद्धा मुरकर परिवार आपल्याला पाहायला मिळतोय बघा. आणि यांची सुद्धा आज काय आहे तुमची कर आहे बघा, यांची सुद्धा कर आहे. कर काय आहे ते जरूर मला सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा.